जय श्रीराम मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहात ना? तर मी तुम्हाला कालच्याच ब्लॉगमध्ये सांगितलं होतं का आपण आज ना गावाला फिरायला जाणार होतो. तर चला आपण चाललो आहोत आता आपल्या गावाकडं. आई पण आहे आपल्यासोबत.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो.
तर आई कशी एकदम घाबरत घाबरत बसलेली आहे आपल्या गाडीवर. तिला वाटतं पाडतो बिडतो काय हो गाडीवर, तर तसं काय नाही, आपल्याला एकदम व्यवस्थित गाडी, पेट्रोल वगैरे भरलं गाडीत. आणि चला मग आता तर तुम्हाला इथून पुढचा प्रवास दाखवतो मी कसा झाला एकदम. भेटतो आपण डायरेक्ट आता गावाला गेल्यावर. फायनल मित्र तर आपण पोहोचलो होतो आपल्या गावाकडं. तर गावाकडचं वातावरण एकदम पावसाळ्याचं झालेलं आहे आणि सोयाबीन वगैरे पसरून ठेवली होती. तर चुलत्यान ते आले आणि सोयाबीन वगैरे उचलायला लागली होती पटापटा. तर मला चला आपण बी थोडाफार हातभार लावा, थोडी सोयाबीन बिबीन उचलू लागलो आपण बी. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, ही गाडी आहे ना आणि गाडीवरचं नाव काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कसे वाटतं नाव. आपण थोडी उचलू लागलो सोयाबीन आणि चुलत्याची थोडी राहिली होती, तर चुलते उचलत होते, तर आपण घेतलं बसून वगैरे. तुम्हाला गावाकडचं वातावरण दाखवतो, आमच्याकडची गडी बघा, तुम्हाला गडी दाखवतो मी, तुम्हाला झूम करतो किती करतो बघतो झूम. अशी दिसती थोडीफार एकदम प्राचीन काळातली. तर तुम्हाला गावाचा नजारा दाखवतो आता. आपण ज्या घरावरती उभं राहून शूट करतोय का ते आणि जे झूम केलेलं घर आहे ना, हे दोन्ही घर आपलेच आहेत. हे इथं आपल्या आजीन ते राहते इथं आणि आपण इथं राहत होतो.
मित्र आला होता आपल्याला न्यायला. मित्रांनो आम्ही गावात बिवात फिरलो, तर मित्राला काम आलं होतं. मित्र म्हणजे चला आपल्या हॉटेलला काम आले. तर हॉटेलवर गेलो होतो आम्ही त्याच्या. तर मित्र त्याचं काम करत होता, तवर म्हणलं चला तुम्हाला इथलचा नजारा दाखवून घेऊया एकदा. पाहू शकता तुम्ही इथलचा नजारा आता कसा आहे. मित्राला म्हणलं तुझा आयफोन आहे, त्याने एवढं झूम नाही होत. पण नाही म्हणे थांबतो उभाच, मी तो फोटो काढतो. म्हणलं नाही नाही तुमचा आयफोन झूम नाही होत. नाही भाऊ, मित्राला मोबाईलच खाली नाही ठेवायचा. बघा कसा स्माईल देतोय. तर पोहोचलेलो मित्र आता आपण शेवगावमध्ये. तर आजचा ब्लॉग आपला इथंच संपलेला आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.